Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळचे दहा वाजले असतील. तर आमचा आम्ही आज नाश्ता स्किप केला आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल, भाऊ वगैरे आलेले आहेत. आणि काल एक दिवस मी ब्लॉग केला नाही, तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी करते, कारण इतकं दमलेलो फिरून येऊन आणि म्हटलं की आज जरा स्किप करूया. तर इथं मी जिजाला खिचडी केल्या आणि आमचा मसाले भात चाललाय. तर दोन तीन दिवस झालं नुसतं चपाती भाजी आमटी भात चाललाय आमचा. तर ही तिघंजणं म्हटले की आम्हाला मसाले भात खायचा आहे, तर म्हटलं की चला करूया मसाले भात. आणि आज विचार चालू आहे की आज हे करूया आपण kitchen Makeover करूया. तर आज जमलं तर करणार आहे kitchen Makeover, कारण म्हणून तेवढ्यासाठी म्हटलं की आज पटापटा जेवण आवरूया म्हणून नाश्ता स्किप केला. माझं निम्मी अर्धी तरी कामं आवरलेत, कपडे धुवून जेवण झालेलं आहे. हे यायचे आहेत अजून, तर हे एक वाजता येतात. तर म्हटलं की हे यायच्या आधी वॉलपेपर लावून घेऊया. आणि आज मसाले भात केलेला, जास्त काय जेवण काय केलं नव्हतं, कारण ह्यांना पण मसाले भातच खायचा होता. म्हटलं की आज टाईम आहे तोपर्यंत म्हटलं की वॉलपेपर जे kitchen Makeover माझं राहिलं आहे ते करूया. फक्त माझं एकच प्रॉब्लेम आहे, हे जे आहे हे टाईल्स फुटलेलं आहे, तर ह्याच्यासाठी मी वॉलपेपर अजून मागवायची आहे. आणि हे पण आम्ही काल लावलं, ठीक आहे हे. आणि कारण इथं पाणी ठेवायला जागा नव्हती आणि आम्ही इथं बाहेर ठेवत होतो आणि तिथं लय कंजेस्टेड वाटत होती जागा, तर त्या दोन खुर्च्या ते जमा करायच्या आहेत आणि तिथला स्पेस सगळा मी रिकामा ठेवणार आहे. आणि तर हिथल्यासाठी वॉलपेपर आता ते परत थोड्या पाच सहा दिवसांनंतरच येईल, मी आज मागवते. पण हिथलं काय होणार नाही. बाकीचं मी एवढ्यासाठी वेगळं मागवलं, हिथल्यासाठी वेगळं मागवलं. आणि हे जे शेल्फ दिसते तर हे शेल्फ लावून घेतलंय मी. माझं जरा चुकलं हे लावायचं, पण ठीक आहे म्हटलं असू दे थोडं, कारण ही फळी आहे ना ही आणखी थोडीशी पुढंपर्यंत पाहिजे होती आणि थोडीशी ला लांबडी पाहिजे होती आणखी. पण हे मी घरातूनच घेऊन आलेलं, मी काही विकत वगैरे घेतलेलं नव्हतं, घरात पडलेलं, तर म्हणून मी घेऊन आले. आणि इथं भांड्याचं जाळू होतं ते इथं ठेवलं, कारण इथं खूप कंजेस्टेड वाटत होतं. आणि मेन म्हणजे मी गॅस इकडं शिफ्ट केला, कारण इथून जर पाऊस आला ना, हे बघ बघताय सगळं ओलं झालेलं आहे, वरून पाणी सगळं खाली गॅसवर टपकायचं. सो त्याच्यामुळं गॅस मी इकडे शिफ्ट करायचा निर्णय घेतला. आणि त्यांनी हे जाळं काढलं, त्यामुळे हे कलरचं हे असं घाण दिसतंय. आणि मी मागचं पण काय लावून घेतलेलं नाहीये. तर तात्पुरतं मांडलंय आहे असंच तसंच वापरतोय. बाकीचं तिथं वॉलपेपर लावून सगळं ते कव्हर करणार आहे आणि हिथं वेगळा वॉलपेपर लावणार आहे आणि हिथल्यासाठी परत वॉलपेपर आणणार आहे. तर चालू करूया Makeover. आणि हिथं पण सामान मी कसं पण टाकलंय, अजून काय व्यवस्थित मांडलेलं नाहीये, काहीच मांडलेलं नाहीये. आहे असं ॲज it is वापरतोय, ठेवतोय, काही व्यवस्थित मांडलेलं नाहीये. तर आज बघणार आहे हे किती होतंय, संध्याकाळी मग हे मांडायला येईल जर वेळ असला तर. तर आज kitchen Makeover चालू करूया, चला.
तर kitchen Makeoverसाठी मी हे वाला वॉलपेपर चूज केलेलं. हे मी मीशोवरून घेतलेलं आणि खूप स्वस्त पडलं. आणि आता तर मीशोवर सेल चालू आहे, सो आणखीन ऑफ भेटेल ह्या वॉलपेपरवर. तर हे थ्री डी वॉलपेपर होतं. हे कोणा ना कोणाकडे तरी तुम्ही बघितलाच असाल, खूप व्हायरल झालेलं आणि स्वस्त पण होतं. म्हटलं की हेच घेऊया आणि दुसरे मला पसंत पण येत नव्हते दुसरे कुठले वॉलपेपर, तर हे चूज केलं. पण माझं किचन थोडं बेकार कंडिशनमध्ये आणि कसं लावायचं हे कळत नव्हतं. सो आधी मेजरमेंट घेतलं. मी किचनसाठी दोन वॉलपेपर मागवले होते आणि तर हे जे वॉलपेपर होतं ते ऐंशीला काहीतरी दोन सेट मला मिळाले, दोन भेटले. पण मला वाटत होतं की चार येतील, पण हे कमी पडलं माझ्या किचनसाठी. सो आणखी मी मागवले, आता ते पुढे तुम्हाला समजेल. आणि आजचं किचन पण अर्धवटच राहिलं माझं. आणि हे पण पूर्ण मेजरमेंट घेऊन व्यवस्थित लावावं लागतं. ह्याला पेशन्सची खूप म्हणजे ह्याला खूप पेशन्स लागतात, नाहीतर तुमचं वॉलपेपर चांगलं लागणार नाही. आणि मेन म्हणजे हे भिंतीवर पण चांगलं चिटकतं आणि तुमची भिंत जर ओली असेल तर हे वॉलपेपर अजिबात चिटकत नाही. माझी ही आत्ता जो लावतोय आम्ही ह्या भिंतीला वॉलपेपर, तर वरून पाणी सगळं येतं खाली, सो त्याच्यामुळं हे चिटकत नव्हतं वॉलपेपर भिंतीला, त्यामुळं ते तसंच राहिलेले. नंतर मी मोळे मारले वरती, वरून बघू शकताय सगळं पाणी ओलं झालेलं. आता दुसऱ्या बाजूला मी हे वॉलपेपर चूज केलेलं, हे पण मी मीशोवरूनच मागवलेलं. वेगवेगळं ह्याच्यासाठी, कारण इथं मी गॅस ठेवणार होते, सगळं तेलकट उडून मग हे पुसायला पण येतं, सो त्याच्यामुळं मी हे वॉलपेपर चूज केलं. आणि खरंच सांगते, पेशन्सची खूप गरज लागते हे वॉलपेपर लावताना. आणि मेन म्हणजे हे वालं जे वॉलपेपर आहे हे टाईल्सवर चांगलं चिटकतं आणि व्यवस्थित एकदम नीट अँड क्लीन चिटकतं. पण हे माझी भिंत जी होती ती स्ट्रक्चर चांगलं नव्हतं त्या भिंतीचं, त्यामुळं थोडं वेगळं चिटकलं त्यामुळं. आणि मेन म्हणजे भाऊ बहीण होते हेल्पसाठी, त्यामुळं मला हे पॉसिबल झालं वॉलपेपर लावायचं.
तर आज गाईज हे एवढं आणि हे एवढंच कंप्लीट झालेलं आहे. आणि हे आणि ह्या पार्टला मला आणखी दोन वॉलपेपर मागवावे लागणार आहेत. हे पुरलं नाही एवढं, मला वाटलं चार आले असतील. मी काय पॅक खोलून बघितलं नाही जेव्हा पाच आलं तेव्हा, आणि मी ज आत्ता खोलून बघितलं तर दोनच निघाले त्याच्यामध्ये. काय तर हिथं आणि हिथं दोन राहिलेत. तर एवढ्या पार्टला मला वॉलपेपर मागवावे लागणार आहेत सेम असले. ठीक आहे, हिथं आणि हिथं लावणार आहे सेम अशामध्ये. आणि हे एवढं लावले, मला आणखी वरतीपर्यंत पण लावायचं होतं असं एवढा, पण हे पण वॉलपेपर पुरलं नाही, बस एवढंच राहिलेलं आहे. आणि हे पण लावून काही उपयोग नाही, ते चांगलं नाही दिसणार. तर हा एवढा पार्ट माझा राहिलेला आहे वरचा सगळा. कारण हे जर इथं व्हाईट कलर पूर्ण असतं तर मी एवढ्याच पार्टला लावला असता. तर बघू कसं होतंय. तर अर्धवट माझा आज झालेला आहे kitchen Makeover, कारण वॉलपेपरच नाही तर काय करणार kitchen Makeover. तर आजचा अर्धवट मेकओव्हर झालेला आहे. तर असू दे, जेवढं झालंय तेवढं बास आहे. आणि मला एकटीला लावलं, एकटीला पॉसिबलच नव्हतं लावायचं. विशू आणि मोनानं हेल्प केली म्हणून, आणि पार्थने आणि कृष्णा जिजाला घेऊन गेलेले बाहेर, त्यामुळं मला जमलं नाही. तर मग काय, जिजाला घेऊन मला हे सगळं करणं पॉसिबल नव्हतं. तर व्यवस्थित लागलेलं आहे. आणि मेन म्हणजे ह्याचं स्ट्रक्चर कसं आहे माहिती आहे का, हे काय झालंय लावताना पण ह्याला पेशन्स लागतात. आणि मेन म्हणजे हे जे वॉलपेपर आहे ना, हे फरशीवरती प्रॉपरली एकसारखं चिटकतं, ते पण आपण चिटकवलं तर व्यवस्थित अशी फरशी. पण इथं तुम्ही बघताय फरशी नव्हती, ह्या असं होतं. तर म्हणजे स्ट्रक्चर असं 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 असंच होतं, भिंत व्यवस्थित नाहीये, त्यामुळं फरशी नाही इथं, त्यामुळं हे वॉलपेपर जरा असे हे पडलेले आहेत लाईन्स. तर लांबून एवढं काय ओळखून येत नाही, काहीच ओळखून येत नाही, फक्त आपण जवळनं बघितलं तरच दिसतंय. बाकी लुक एकदम प्रॉपर सगळं क्ली व्यवस्थित मेकओव्हर झालं ना, लय छान दिसणार आहे. त्यामुळं तर गाईज काल ह्यांना थोडं डाळी वगैरे संपलेल्या, तर त्या आणायला सांगितलेल्या. तर आता भरून ठेवते मी सगळ्या डाळी वगैरे. आणि साडे साडेतीन वाजले असतील, तर कणिक मळून झालेलं आहे माझं.
तर कणिक मळून झालेलं आहे माझं. म्हणलं जेवण लवकर आवरूया आणि अनुगड नाही. तर गाईज रेडी झालोय आता. आता मी निघालोय क्रॉफर्डला. ये ये कर लिपस्टिक लावल्या. हो चला चलो चलो चलो, पास घ्या, चला चलो. असं करा. ट्रॅफिक कसलं ट्रॅफिक आहे बघ, इथने हातनच जायला लागणार आहे आपल्याला. हे फ्लॉवर्स जे मी घरासाठी घेतलेत हे शंभरची लाईन, दीडशे आणि दोनशे. तुम्हाला ह्यातलं कुठलं पाहिजे ते तुम्ही व्यवस्थित चांगल्यातलं घेऊ शकताय. मी पण घेतलं तर आता पण घ्यायचं म्हणते मी, पण मला असं कन्फ्यूज झाले मी की कोणतं घ्यायचं. सर्वांचं चाललंय आपापल्या घरी फोन करून विचारायला लागल्यात कुठलं घेऊ काय घेऊ. गाईस पाणीपुरी खायला थांबलोय.
पानीपुरी खाने का है?
हाँ खाने का है और चार एक ही प्लेट बस.
चार पानीपुरी पार्सल करो. एक सौ.
तिला घेतलाय. हम उधर से इधर गए, तुम इधर से उधर आए. ले लो, चलो. नाक पे क्या हुआ?
यार ये देखो ना यार, बीच नाक में.
हाय
हाय जीजू,
नाही जाणार, जा
चला चला.
चलो. राखी दिली.
व्हिडिओ कॉल करून थांब म्हणून.
घरी आलोय आणि काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. तर हा एक ड्रेस घेतलाय मी मला माझ्यासाठी. आणि कुठे गेला त्या मॅडमचा? माझ्यासोबत स्कॅम झालाय, धर जरा, माझा मूड ऑफ झालाय आज. हे माझ्यासोबत स्कॅम झालाय गाईज. हे बघा, आत्ता नवीन आणलेला आहे, आठशे नऊशेचा ड्रेस आहे हा. आणि इथं कलर लागलाय आणि हे बरोबर दिसण्याच्या ठिकाणी. हे बघा. ओ ठेवा.
ती काय म्हणाले बघ,
आणि मी तिथं घेताना बघून घेतलेला आणि त्यांच्याकडे दिला, त्यांनी बरोबर घडी घालताना नाही मला बदलून दिला बहुतेक, कारण मी बघितलं तेव्हा हे काय नव्हतं आणि मधलंच कुठून आलं, कारण वेगळ्या पॅक मध्ये पण होतं हे.
श्रुती म्हणायला लागले ठेव ठेवा म्हणायला लागल्या.
तिकडे आहेस तू, तिकडे जा. थोडा ढिल्ला होतोय.
तब्येत वाढल्या काय माझी. कॉटन आहे, प्युअर कॉटन.
Happy birthday to you.
आमच्या मॅडम उघड्याच आहे. तर गाईस आत्ताच मी ओवाळते ह्याला.
ए बघ ती आ म्हणा.
अगं हा हा राहिलं ह्याच्यात ठेवायचं, थांब. आणि काय करायचं?
झाले की.
भैया मेरी राखी के बंधन को निभाना. तिकडं हात हात
ए
बस.
हा. उजव्या हातात का डाव्या हातात?
कमी कर की जरा, टू टू एक्स कर, टू एक्स कर.
माझ्याकडे बघ असं.
एवढं बस. हा.
वाढ बघ की.
काढ काढ, फोटो काढ.
थांब थांब, फोटो काढायचा.
रडू नको पार्थ, ललू नको. बघ तुला किती जण सोडाय आल्यात. रडू नकोस. बाय बाय कर दाजीसनी गळ्यात पळून रडन जा.
गाडी लाव
फोन येऊ दे की त्याचा, त्याचा फोन येऊ दे.
गेले त्यात ना दुसरी बसून.
ए, थांब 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 थांब, जाऊ नको पार्थ, रडू नकोस, रडू नकोस.
माग.
आदे म्हणायला लागले.
ए
चला. अरे
बाय बाय.
घालवलंस माझ.
हो चला.
रडू नकोस. ओ दाजी निघालाय की मी ना.
पाया पड की बाबा दाजीच्या.
काय
मागे ठेवू का?
रडायला रडायला गुरगुर रडायला लागलाय गुरगुर.
होय. दाजीच्या पाया पड. दाजीच्या पाया पड. चला या आणि. काय पोचला फोन कर.
होय.
ए माझा शर्ट काय दे, माझा शर्ट काय घातलास?
ए ते जाय देव.
बाकी
पारत्या काच तर खाली घे. अरे असं काय रखोर रडायला लागलाय काय तोंड काय झालंय?
लावते कुठे लावतील त्यासनी कामाला.
काय झालंय? खरोखर रडायलायस काय तू?
अरे त्या हातात हात दे बाबा.
त्याला जाऊ वाटणार तिकडे.
होय रडू.
मग कशाला निघालाय, जाऊ वाटणार तर.
पात्या
अरे तो काम नाही निघालाय.
भेटूया उद्या.
चला.
भेटूया उद्या.
वो ब्रिज के नीचे छोड़ देना जहाँ पे ट्रैवल करता है. ठीक है भैया.
Bye bye.
Bye.
रड नकोस, बाय.
नाही रडतो का ना?
ए फोन कर तिथं गेला.
गेला फोन कर.
तिथे गेले फोन कर. तू पण तुम्ही पण जाताय सगळे लागले.
तुला याला काय कळतंय?
ह्याला तर घालवणारच आहे मी, ह्याला नाही ठेवणार.
येऊ काय म्हणतो, जाऊ म्हणतो त्याला.